गाडी क्रमांक चाळीस सुटला आणि चाळीस मध्ये एकूण सहा गाड्या पळतोय, त्यातली एक गाडी बाद झाली. इकडे पाच गाड्यात लढत चालू आहे. कोण होतोय चाळीसचा गट विजेता? बैलाबरोबर ड्रायव्हरांचा कस लागला पणाला. कोण येतोय निकाल? तीन गाड्यात लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशी लढत झाली. गाडी क्रमांक चाळीसचा निकाल, चाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून हल्ली गाडी खंडोबा प्रसन्न पनवेल कैलासवासी बबन खिलारे. गाडी क्रमांक चाळीसचा निकाल, चाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावली गाडी सोमनाथ जाधव तुपेवाडी या गाडीचा एक नंबरला बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन.